आज shravan purnima आहे, नारळी पौर्णिमा, त्यातल्या त्यात आज सोमवार सुद्धा आहे, त्यामुळे आजच्या पौर्णिमेला खूप खूप महत्त्व आहे. मी येत्या 2-3 दिवसापासून तुमच्यासोबत बरेचसे अगदी सोपे सोपे पण खूप प्रभावी असे उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. नक्की तुम्ही केले असतील अशी मी अपेक्षा करते. यासोबतच आज नारळी पौर्णिमेला आज सोमवार सुद्धा आहे, तर संध्याकाळी तुम्हाला एके ठिकाणी दिवा लावायचा आहे आणि यासोबतच मुख्य दरवाजाला आपल्याला एक पानाचा उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावी आणि खूप पॉवरफुल असा उपाय आहे. आजची पौर्णिमा खरंच महिलांनो अतिशय महत्त्वाची आहे, तर त्यामुळे अगदी सोपे सोपे उपाय केले ना तर आपल्याच आयुष्यातल्या अडचणी, संकट, दुःख जे आहे तर ते कमी होतात, त्यांची तीव्रता कमी होते आणि मग आपल्या आयुष्यामध्ये आनंद आणि सुख येतं. बघा, पौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, पौर्णिमा तिथी आपल्या सगळ्यांना माहिती माता लक्ष्मीला समर्पित असते, भगवान विष्णूंना समर्पित असते आणि जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथून माता लक्ष्मी कधीही जात नाही. माता लक्ष्मी म्हणजे पैसाच असं नाहीये, आपल्या शरीराचं स्वास्थ्यसुद्धा चांगलं, शरीरसुद्धा एक धन आहे, त्यामुळे ते सुद्धा व्यवस्थित राहणं ते महत्त्वाचं आहे. ते व्यवस्थित राहिलं तरच आपण पैसे कमवू शकू किंवा इतर जे काही आपल्या आयुष्यातला आनंद आहे तर तो उपभोगू शकतो. तर बघा, पौर्णिमेच्या दिवशी चंद्र पूर्ण आकारामध्ये असतो, पूर्ण गोलाकार असतो आणि या दिवशी चंद्राचा प्रकाश अतिशय तीव्र असतो, चंद्राचा विशेष प्रभाव असतो. त्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला प्रिय अशा जर काही गोष्टी केल्या, काही उपाय केले ना पौर्णिमेच्या दिवशी, तर त्याचा आपल्याला खूप फायदा होतो. कारण या दिवशी चंद्रकिरण जे आहे तर ते अतिशय प्रभावी असतात, म्हणून आपल्याला काही उपाय करायचे. तर सगळ्यात पहिले बघा, आजच्या दिवशी पौर्णिमा तिथी मी तुम्हाला जसं सांगितलं, आज जरी रक्षाबंधन आहे पण तरी पण भद्राकाळ पण आहे, त्यामुळे भद्राकाळ असल्यामुळे आपल्याला 1:30 वाजेनंतर रक्षाबंधन जे आहे तर ते आपल्याला करायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे संध्याकाळी तुम्ही आज सकाळपासून नसेल केलं तरी आज संध्याकाळी तुम्ही साधारणतः 5-6 वाजता वगैरे मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे त्याच्यावर हळदीचं लेपन करा. हळद आणि कुंकवाने हळद कुंकू मिक्स करून त्याच्यामध्ये थोडंसं तेल किंवा पाणी टाकलं, गोमूत्र टाकलं तरी पण चालेल. दरवाजावर छान स्वस्तिक काढा, मध्ये 4 थेंब द्या आणि बाजूला 2 रेषा द्या. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे, तर त्यामुळे अशा शुभ दिवशी तुम्हाला हळदीचं स्वस्तिक तुमच्या दरवाजावर काढायचंच आहे. यासोबतच महत्त्वाचं म्हणजे मुख्य दरवाजाला आंब्याचं तोरण लावा. भले तुम्ही फुलं वगैरे नाही लावले तरी चालेल, पण आज नारळी पौर्णिमा, त्यातल्या त्यात आज सोमवार आहे, त्यामुळे आज संध्याकाळी तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाला आंब्याचं तोरण लावायचंच आहे. आंब्याचं तोरण लावल्यामुळे वातावरण जे आहे तर ते शुभ बनतं, सकारात्मक वातावरण बनतं. नकारात्मक लहरी ज्या असतील, ज्या वाईट शक्ती करणी वगैरे आपल्या घरावर त्यांचा कोणाचं वाईट शक्ती असेल, काही वाईट नजर असेल तर ती त्याचा काहीही परिणाम होणार नाही, म्हणून आंब्याचं तोरण नक्की लावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, पौर्णिमेच्या दिवशी बरेचसे आपण बघतो की बरेचसे लोक पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावतात. तर हा दिवा का लावायचा, कसा लावायचा, तर ते पण मी सांगते. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मी, भगवान विष्णू यासोबतच आपल्या पितरांचा वास असतो. आणि मी नेहमी सांगते, आपल्या सुखामध्ये दुःखामध्ये नेहमी आपण आपल्या पितरांना विसरायचं नाही, त्यांचं स्मरण करायचं आहे. त्यामुळे पित्र आपल्यावर खुश होतात आणि ते आशीर्वाद देतात. आपण जर त्यांना विसरून गेलो आणि जर आपल्याला पितृदोष लागला, तुम्ही किती पण देवाची सेवा करा, तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या जीवनामध्ये तुमच्यासोबत काही चांगलं घडणार नाही. नेहमी अडीअडचणी अडथळे येत राहतील. पैसा कमवाल पण त्याचं सुख तुम्हाला मिळणार नाही. तर त्यामुळे पितृदोष भयंकर असतो. म्हणून तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी, आजच्या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाजवळ तुम्हाला जायचंय. छोटं असू द्या की मोठं असू द्या, पिंपळाचं झाड फक्त पाहिजे. पिंपळाच्या झाडाला तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. त्याच्यानंतर पिंपळाच्या झाडाजवळ तुम्हाला अगरबत्ती, धूप किंवा अगरबत्ती आणि दिवा, मोहरीच्या तेलाचा दिवा. ताई हे तेल चालेल का ते तेल तुम्ही नका, हे बघा आणून ठेवा, दरवेळेस पौर्णिमेला तुम्ही वापरत जा. छोटी वाटी आणा, पण मोहरीच्या तेलाचाच लावा. दिवा लावायचा आहे, झाडाकडे वात करून आपल्याला लावायचे आहे आणि झाडाला नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहे आणि त्याच्यानंतर त्या झाडाला 1 किंवा 3 प्रदक्षिणा मारायच्या आहे. पाणी पण आपल्याला पहिले टाकायचे, ठीक आहे. अशा अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे, दिवा लावायचा आहे. असं केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये जे काही अडीअडचणी अडथळे येतात ना, तर ते दूर जातील. प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळेल, तुमच्या पितरांची भरभरून साथ तुम्हाला मिळेल आणि माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांची तुम्हाला आशीर्वाद मिळतील. म्हणून संध्याकाळी तुम्हाला असा दिवा लावायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, भगवान विष्णूंना तुळशी अत्यंत प्रिय आहे, म्हणून संध्याकाळी तुम्हाला तुळशीजवळ तुपाचा दिवा लावायचाच आहे. महिलांना मी दरवेळेस अगदी विनंती करून सांगत असते की महिलांना तुम्ही तुळशीजवळ रोज दिवा लावत जा, रोज लावत जा. पण मला माहिती आहे की बऱ्याचशा स्त्रिया सांगतात की ताई आम्ही वर्किंग असतो, जमत नाही, गडबड वगैरे, लहान मुलं, ठीक आहे, पण कमीत कमी अमावास्या, पौर्णिमा अशा तिथीला तरी आवर्जून 2 मिनिटं लागतात दिवा लावायला. तुळशीजवळ दिवा लावायचा आहे, तुळशीला नमस्कार करायचा आहे. संध्याकाळी स्पर्श करू नका तुळशीला, ठीक आहे. दिवा लावा, तुळशीला नमस्कार करा आणि आपल्या देवाचं स्मरण करा, गुरूंचं स्मरण करा. तुळशीची पूजा तर रोज झाली पाहिजे, खूप चांगलं असतं. मी रोज सकाळी तुळशीजवळ अगरबत्ती लावते, संध्याकाळी मी दिवा लावत असते. आणि सकाळी तर आपल्याला पाणी वगैरे तुळशीला घालायचं असतं, संध्याकाळी पाणी वगैरे आपण घालत नाही. सकाळीच आपल्याला हळद कुंकू लावायचं तुळशीला, अक्षता अर्पण करायच्या, पाणी अर्पण करायचं आणि अगरबत्ती, असं मी करत असते. हे पण तुम्ही करत जा. आणि तुळशीजवळ संध्याकाळी तुपाचा दिवा लावत जा, गाईच्या तुपाचा, ठीक आहे. तर अशी ही पौर्णिमा तिथी आहे, नारळी पौर्णिमा आजची आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला या सांगितलेल्या गोष्टी करा, अगदी सोप्या आहे. पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावायचा आहे आणि तुळशीजवळ दिवा लावायचा आहे. यासोबतच मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण तुम्हाला लावायचं आहे.
नकारात्मक गोष्टी घरापासून दूरच राहतात. आपल्या घरामध्ये कधीच वाईट घडत नाही. हे बघा, आपला संसार आहे, माणूस आहे, थोड्याफार दुःख सुख हे चालूच असतं, पण दुःख आल्याशिवाय सुखाची किंमत नाही. पण ते येणारे दुःख पण इतके पण ते कठीण नसतात की आपलं सगळं संपून जाईल, आपण फार खचून जाऊ. म्हणून हे दुःख पण आले ना, आपल्यामध्ये ताकद येते की ते दुःख जे आहे तर ते आपण पळवून लावतो. तर अशी पौर्णिमा तिथी अतिशय महत्त्वाची आहे आजची, आणि सांगितलेले उपाय तुम्ही कराल अशी मी अपेक्षा करते. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.